जेएनपीटीने प्रकल्प विस्ताराच्या नावाखाली उरण शेवा गावाला विस्थापित केले आणि गावकऱ्यांना संक्रमण शिबिरामध्ये हलवले. तब्बल 40 वर्षे अत्यंत असुरक्षित आणि अमानवी परिस्थितीमध्ये कोळी समाज जगत आहे. हा अन्याय थांबवण्यासाठी आणि हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी गावकरी संविधानिक मार्गाने लढा देत चॅनल बंद आंदोलन पुकारले होते. सुदैवाने केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल मुंबईत होते. त्यांनी पवईत आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. या शिष्टमंडळाचे नेतृत्व रमेश कोळी, नंदकुमार पवार, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, आगरी समाज नेते जयेंद्र खुणे आणि मार्शल कोळी यांनी केले होते. या बैठकीस रायगडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी भरत वाघमारे, पनवेल एसडीओ पवन चांडक तसेच जेएनपीएचे अध्यक्ष उन्मेष वाघ आदी उपस्थित होते. मंत्री सर्बानंद सोनोवाल आणि अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांच्या 40 वर्षाच्या संघर्षाची कथा ऐकली आणि सगळे स्तब्ध झाले. त्यानंतर मंत्र्यांनी आंदोलकांबद्दल सहानुभूती व्यक्त केली. एवढेच नाही तर मंत्री आणि अधिकाऱ्यांनी पुनर्वसन प्रक्रिया 3 महिन्यात पूर्ण करण्याची ग्वाही दिली. या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांनी चॅनेल बंद आंदोलन सध्या तरी स्थगित केले आहे. Daily टाइम्स7, जनतेचा बुलंद आवाज.